विश्वाला शांतीचा मार्ग देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्त्री शिक्षणाचे उद्धारकर्ते महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या विचारांना प्रथम पंचांग प्रणाम. म्हणजे सालाबादप्रमाणे ठरल्याप्रमाणे आपण वर्षावासाला जी सुरुवात झालेली आहे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने किंवा आषाढी पौर्णिमेपासून आपली वर्षावासाला जी सुरुवात झालेली आहे, तर बहुजन पंचायत समिती शाखा क्रमांक पाचशे चोपन्नच्या अंतर्गत पंचशील महिला मंडळ, सम्यक विचार संघ आणि बाल विकास समिती या चारही संघटनेच्या वतीने दरवर्षी आपण प्रत्येकाला ही संधी दिलेली आहे की आपल्या सभासदांनी प्रत्येकाने आपली टर्न आल्यानंतर आपल्या फोटोना हार, प्रतिमेला पुष्पगुच्छ पुष्पगुच्छ त्याप्रमाणे पुष्प आणि हार अर्प घेऊ घेऊन यायचा आहे आणि अगरबत्ती आणि मेणबत्ती प्रज्वलित करण्यासाठी आणायचं आहे आणि एक स्वीट, मग कोणताही पदार्थ त्यांनी आणायचा आहे आणि हे करायचं आहे. आणि त्यानुसारच आपण वाचन केलेलं आहे. बुद्ध आणि त्यांचा धम्म याचं पारायण चालू आहे आपल्याकडे आपल्या शाखेमध्ये. तर आजचा जो कार्यक्रम आहे तो चांगल्या रीतीने पार पडला. तर तुम्ही बघू शकता त्याच्यावरती चर्चा देखील झाली, सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे, महत्त्वपूर्ण अशी माहिती देखील आपल्याला मिळाली आहे आजच्या ह्याच्यामध्ये की आत्तापर्यंत बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये काय काय झालं, कसं झालं, तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म, बालपण, संगोपन इथपर्यंतचा क संपूर्ण त्यांचा प्रवास कसा होता हे संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या ह्या ब्लॉगमध्ये नक्कीच मिळेल. तर चला आपण भेटूया पुढच्या ह्याच्यामध्ये. बाय. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.
ते जेव्हा वीस वर्षाचे झाले तेव्हा त्यांना संघात प्रवेश करायला आला. त्यावेळेला संघाचा नियम असा होता <laughs> संघाचा नियम असा होता की त्या संघामध्ये प्रवेश करताना त्यांच्या तीन चार अटी होत्या. एक अट अशी होती की त्याने जर कुठल्या स्त्रीवर बलात्कार केला तर त्याला संघातून कायमचं बाहेर काढावं लागत होतं. आणि दोन असे खून, म्हणजे खून तू करणार नाही पण खून कोणी केला तर त्याला तू सहमत दिलं सहमत दिलं तरी तुला बाहेर काढावं लागेल. आणखी खोटं बोलल्याने पण हे होतं. मग आता ते संघाचा प्रवेश झाल्याच्या नंतर सात आठ वर्षाने युद्धाची बातमी आली, ती अशी की कोलियन कोलियन आणि हे शाक्य हे मधी नदी दोघे आजोबा अली अलीकडे पलीकडे होते, पण ते अलीकडे पलीकडे असले तरी काय त्यांचा संबंध होता माहिती आहे का? ह्यांची मुलगी त्याला आणि त्यांची मुलगी यांना, म्हणजे ते आपले भावबंदच आहेत ना. मग ते भगवान बुद्ध म्हणाले का अशा भावबंधांना तुम्ही जर हे करणार तर हे तुमचं गलत आहे, तुमची चूक चूक त्यांची आहे की आपली आहे ती पहिले बघा ना.
तर ते म्हणाले तू एवढा शिकू नको आम्हाला, शा काय क्षत्रियाचं का काम आहे की भावाला पण बघायचं नाही. तर म्हणतो हे रॉंग आहे, चूक कोणाची आहे ती बघा. तेव्हा ते म्हणतात चूक आपलीच आहे. मग ते खरं आहे, आम्हीच पहिलं पाणी घेतो. असे लोक काय लोक वाटले की आमचंच आहे, आम्हीच पहिलं घेणार, तशी ते बोलायला लागले. मग तसं बोलण्याच्यामुळे ते तयार नाही झाले. तर ह्याच्या बरोबर चौघे पाच जण होते ह्याच्या मताला तयार व्हायला, पण ते हिंमत करून उठे नाही, कारण गाव त्यांचा आणि मी आम्ही चौघे पाच जण पडलो. मग त्यामुळे तो नियम रद्द झाला. ते रोहिणी नदीवरून खूप झालं वातावरण, खूप म्हणजे खूप तळ्याक्याला गेलं की नाही युद्ध करणार नाही तर तुला आम्ही ह्याच्यामध्ये तुला नियम माहिती आहेत ना, पहिलं तू आलास तेव्हा तुला नियम माहिती आहेत ना, तर हो माहिती आहे. मग तो म्हणतो का ह्याला काय हे तर शिक्षा द्यायची, तर तो म्हणतो मी ही शिक्षा घेईन, पण तू जर ती शिक्षा पत्करलीस तर ते राजा काय प्रसेनजित, हा प्रसेनजित कौशल्यापती, हा त्याला माहिती पडेल, मग तो आम्हाला विचारेल, मग तू काय जबाब देशील?
कौशल कौशल.
तर तो म्हणतो मग मी गृहत्याग करतो, म्हणजे मी स्वतःहून केला असं होईल. मग तो गृहत्याग करायला निर तयार झाले आणि ते मग ही वार्ता ताबडतोब पहिली शुद्धोधनाला कळते. तिकडे आई वडील रडतायत, हे घरी येत आहेत आणि विचारतायत, तर विचारायच्या अगोदरच आम्हाला समजलं म्हणून बोलतायत, पण तू असं कसं केलं, आम्हाला विचारलं का, आमची सहमती घेतलीस का? तर ते म्हणतायत काय आता ह्याच्यावर मी काय करणार, समजा मी तुम्हाला ही केलं असतं तर एक आपली शेती गेली असती, शेती जप्त झाली असती, आपल्याला वाडीत राहायला म्हणजे गावात राहायला नकोसं केलं असतं या लोकांनी, कुठल्याही क्षणी बाबतीत ते लोक पॉइंट मारलं असतं. तेव्हा ते ते पण रद्द झालं, ते आई बाप पण गप्प झाले. मग बायको जवळ गेला तर बायको म्हणते मला समजलं सगळं काय. तो म्हणतो सांग ना आता मी काय करावं. ती म्हणते तुम्ही जो निर्णय घेतलाय तो एकदम फर्स्ट क्लास घेतलाय, तुमच्या निर्णयाला मी ठाम मत आहे, तुमच्या जाग्यावर जर मी असते तर मी पण असंच केलं असतं. तर त्याला ते बरं वाटतं की मला कोणतरी सपोर्ट आहे. मग तो म्हणतो ठीक आहे. मग त्याने आपल्या पुत्राला बघितलं, बघायला पुत्राला बघितलं आणि निघून गेले.
निघून गेले.
बोला. पवार साहेब.
बोला
मी बोलू?
बोला मग.
सांगतो मला.
डोळे टाकत होते ते आधी काय ऐकलंय की नाही काय माहिती.
सगळ्यांना माहिती म्हणजे जय भीम. आज आपण योगायोगाने या बुध्द आणि त्याचा धम्म आपण एकत्र येऊन वाचतोय. याचं कारण काय तुम्हाला मी स्पष्ट सांगतो. कारण मी थोडीशी विपश्यना केलेली आहे म्हणून याचं तुम्हाला स्पष्टीकरण देतो. आज आपला कलियुग आहे, पुढं सतयुग येणार आहे. पण सतयुगामध्ये आपण जन्म घेऊ तो कसा घेऊ? तर आपण हा बुद्ध धर्म जो वाचतो ह्याचं जर पालन केलं आणि त्याप्रमाणे वागलो तर आपण सत सतयुगामध्ये जन्म घेणार हे नक्की आहे. त्याचं कारण हे की ज्या शिलाचं पालन केलं तर तुम्ही सतयुगामध्ये जन्म घेणार. ह्या बुद्ध आणि धम्मामध्ये हेच दिलेलं आहे. तुम्हाला जन्म आहे, खूप जन्म आहे, कधी हे माही सतयुग कधी येणार आहे मला माहीत नाही, परंतु तुम्हाला जर सतयुगामध्ये जन्म घ्यायचा असेल तर ह्या धर्माचा पालन करणे हाच एक एक मार्ग आहे, एवढं सांगतो.
बोलणार अतिशय अतिशय मार्मिक पद्धतीनं थोडीफार आपण प्रत्येक प्रत्येकाने माहिती दिलेली आहे.
नाही, असं दुखायला.
आपल्या पूजा तांबेने पण चांगल्या पद्धतीनं त्यांचा आतापर्यंत जो वाचनामध्ये जे आलेले पॉईंट असतील ते आपल्याला सगळ्यांना सांगितलेले आहेत. दादाताईने देखील आपल्याला सर्व माहिती दिलेली आहे. पवार साहेबांनी पण सांगितलेलं आहे. म्हणजे आपण आतापर्यंत जे वाचतोय ते प्रत्येकाला समजतंय, नाही समजत असं नाही आहे. आणि त्याच्यातून थोडीफार तरी माहिती आपल्याला प्रत्येकाला मिळते. ह्यासाठी आपण हे सर्वजण खटाटोप प्रयत्न करत आहोत आणि खरंच अतिशय चांगल्या पद्धतीने आपण आतापर्यंत हा का कार्यक्रम सफल केलेला आहे. आता पुढचा जो शुक्रवार आहे, दोन तारीख आहे ना,
बरोबर.
हम्म.
तर दोन तारीख आहे, तर शुक्रवारी स्वइच्छेने कोण तयार होतंय का? कोण बघूया तयार होतात का? यांना आपण दिलेला होता, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं, कारण त्या धम्माचा अभ्यास चांगल्या पद्धतीने करतात आणि ते धार्मिक चांगल्या पद्धतीने आहेत, त्यामुळे त्यांनी चांगल्या पद्धतीनं जशी सुरुवातीपासून येऊन त्यांनी चांगलं आपलं हे कामकाज केलेलं आहे. आणि खरंच त्यांना आपल्या शाखेच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि त्यासाठी त्यांनी आपल्याला काय गोड पदार्थ दिलेला आहे तो देखील आपण घेणार आहोत. तर त्याच्यासाठी त्यांचा आपण सर्वांनी एक टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं. आपण आता सर्वांनी सामुदायिक शेवटी सहमती घेऊया आणि हा कार्यक्रम.
आपण त्यांचं पूर्वज पूर्वज बघितले, त्यानंतर त्यांचे आई वडील पाहिले, त्यानंतर आपण वाचनामध्ये असं पाहिलं की सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला, त्यानंतर महामायेचा मृत्यू झाला आणि असित मुनीचे आगमन झाले आणि असित मुनींनी केलेली ती भविष्यवाणी, त्या भविष्यवाणीनंतर सिद्धार्थ गौतमाचे पिता आपल्या संसारात रणमान व्हावे यासाठी एक पित्याने केलेले प्रयत्न पाहिले आपण. परंतु किती प्रयत्न केले म्हणजे पित्याने आपल्या पुत्रासाठी तिन्ही ऋतूसाठी एक तिन्ही महल बांधले, पुन्हा वेगवेगळ्या स्त्रींना त्यांना लुभावण्यासाठी काही प्रयत्न केले, परंतु सगळे निष्पाप ठरले. त्यानंतर आपण सेनापतीकडून सिद्धार्थ गौतमाला एक समजूत समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु तोही निष्पाप ठरला. त्यानंतर गौतम बुद्धांनी सिद्धार्थ गौ गौतमाने सेनापतीला दिलेलं उत्तर अतिशय सुंदर असं होतं. ते म्हणतात की ह्या भूतलावर असं कोणतीही गोष्ट नाही की ती पूर्ण पूर्णपणे राहणार आहे. हे सगळं जग ना अनित्य आहे, त्याच्यामुळे मला कोणाचाही मोह नाही आणि मला असे मोहात पाडण्याचा तुम्ही प्रयत्नही करू नका. त्यानंतर आलं मोहात पाडण्याचा प्रयत्न करू नका. त्याच्यानंतर परिव्रजा
संघात
हा संघाचा प्रवेश. हा गौतम बुद्ध सिद्धार्थ गौतम ज्यावेळेस वीस वर्षाचे झाले त्यावेळेस त्यांना संघात प्रवेश घेण्याचा त्यांच्या वडिलांचा निश्चय होता आणि त्याप्रमाणे संघाची एक बैठक ठेवून त्यांना
सभासद.
सभासद करण्यात आले, संघाचे सभासद करण्यात आले. परंतु सभासद होण्यापूर्वी त्यांना त्या संघाचे नियम नियम सांगण्यात आले. ते नियम असे होते की प्रत्येक संघाच्या सभा सभासदाने म्हणजे त्या कामकाजामध्ये तू पूर्णपणे हजर असायला हवं हवे. परंतु काही नियम असे होते, जर का तू बलात्कार केला, चोरी केली किंवा खून केला, अशा काही गोष्टी तुझ्या हातून घडल्या तर तुला पूर्णपणे ते सदस्य तुझ्या हाती राहणार नाही असं. आणि त्याच्यानंतर त्या रोहिणी नदीच्या पाण्यावरून शाक्य आणि कोली यांच्यामध्ये सतत वाद होत असे, कारण हे रोहिणी नदीचे पाणी शाक्य आणि कोली आपल्या शेतीसाठी वापरत होते. परंतु एके दिवशी इतका वाद झाला की त्या वादाचे रूपांतर युद्धात झाले आणि शेवटी असा ठराव झाला की या युद्धानेच हे भांडण मिटणार आहे. परंतु भगवान बुद्धां सिद्धार्थ गौतमाने ह्या युद्धात स्पष्ट नकार दिला. त्यांचे असे म्हणणे होते की या युद्धासाठी त्यांनी अनेक मार्ग सांगितले होते, परंतु शाक्य प्रमुखाने ते मान्य केले नाही आणि सिद्धार्थ गौतमाने ते नाकार दिले, कारण त्यांना माहित होतं की या युद्धामुळे फक्त मनुष्यहानीच होणार आहे. परंतु त्याची शिक्षा म्हणून त्यांचे जे प्रमुख होते त्यांनी सांगितले की तू असा संघाचा नियम मोडतोयस, तुला संघाचे नियमाचे पालन करावे लागेल. तरी सुद्धा ते आपल्या मतावर ठाम होते आणि त्याची शिक्षा म्हणून त्या संघाने त्यांना असं सांगितलं की आम्ही तुला फाशीची शिक्षा देऊ शकतो किंवा इतर कुठलीही शिक्षा तुला देऊ शकतो किंवा ती तू स्वीकारू शकते. तुमच्या वडिलांची जमीन जप्त करण्यात येईल किंवा तुमच्या कुटुंबावर बहिष्कार करण्यात येईल, हे सगळे नियम त्यांना सांगितले. परंतु तरी पण ते आपल्या नियमा परंतु ते आपल्या ह्याच्यावर अटल राहिले की नाही, मला युद्ध करायचे नाही. आणि शेवटी त्यांनी असा निर्णय घेतला, म्हणजे शेवटी त्याचा पर्याय म्हणून त्यांना परिव्रज्या घ्यावे लागले. आतापर्यंतच्या वाचनामध्ये आपण असं ऐक ऐकलं आणि पुढे गृहत्याग आपण पुढच्या पाठामध्ये ऐकणारच आहोत.
आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक आभार मानतो आणि आता काय जे गोड आणले ते आपलं तुम्ही वाटून करा.
सुनीता ताई, एक द्या बॉक्स इथं नंतर.
बॉक्स खोलताना जरा काय आहे ते दाखवा पहिलं.
फोटो काढायचा तो द्या, म्हणजे पण कमीच आहे. राहू दे, एकच खोला पहिले, बघू दे किती होते. उपस्थिती पण कमी आहे ना. हम्म.
द्या द्या.
द्या, तोच द्या. थांब जरा, थांब जरा. फोटो काढू.
लावा लावा. मला पण.
मॅडमांना वाटलं तिकडे का?
राहू द्या, राहू दे. अरे, एकच बॉक्स पहिले बघू द्या किती आहेत, कमी आहेत, त्यानंतर फोडायला येते ना. कमी आहे तसे.